कासराळी या ठिकाणी कॉन्टिस्ट ग्रोग्रेन प्रोड्यूस कंपनी लिमिटेडकडून सोयाबीनची चार हजार आठशे ब्याण्णव या हमीभावात कंपनीचे केंद्रचालक भागवत लोकमनवार यांनी खरेदी केंद्र आजपासून सुरू केले आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी म्हणून गेल्या तीन ते चार वर्षांपासून कासराळी या ठिकाणी कंपनीचे केंद्रचालक भागवत लोकमनवार यांनी सरकार मान्य the Vidarbha cooperative marketing federation limited Nagpur या अंतर्गत कासराळी या ठिकाणी बुधवारी सोयाबीनची चार हजार आठशे ब्याण्णव या हमीभावात खरेदीस प्रारंभ केला. यावेळी कंपनीचे अधिकारी वैभव ठाकरे, माजी जिल्हा परिषद सदस्य तथा भाजपा जिल्हा सरचिटणीस लक्ष्मणराव ठक्करवाड, माजी प्राध्यापक हावगीरराव गोपछडे, कंपनीचे संचालक भागवत लोकमनवार, माजी पोलीस पाटील गंगाराम चरकुलवार, दत्तू पाटील नरंगले, राजू सावकार लोकमनवार, सुभाष पाटील शिंदे, शेषराव गजोड, किशन मेत्रे, सरपंच प्रतिनिधी संभाजी टोंपे, उपसरपंच प्रतिनिधी माधव दंतापल्ले, उत्तम इजुलकंटे, हनुमंत इजुलकंटे, प्रकाश एरावाड, बाबू शंकरोड यांच्यासह कंपनीला सहकार्य करणारा तरुण वर्ग, हमाल मापाडी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वरचीवर पेरणा जास्त मिळत आहे आणि ताकद वाढत आहे. या ताकदीवर मी तुमच्या ताकदीच्या बळावर आणि मी हे काम प्रगतीपथावर करत आहे. आणि तुमचे जे मार्केटमधलं रेट आणि गव्हर्नमेंटचं रेट जे तफावत आहे, तफावतला आपण शेतकऱ्यांना उचित कसं पैसे मिळतील आणि एम एस पीवर कसं पैसे मिळतील हे आपले स- सगळ्यांच्या आशीर्वादाने म्हणा किंवा तुमच्या बळाने म्हणा मी हे करत आहे काम. आज हे क्वांटिस प्रोग्रामच्या माध्यमातून मला एक संधी मिळाली शेतकऱ्याची सेवा करण्याची आणि शेतकऱ्याची सेवा जे क- करल ते कधी त्याला काही कधी कमी पडणार नाही. हे माझ्या माझ्या वडिलांनी मला, आई वडिलांनी मला शिकवलेलं आहे आणि त्या त्या ते मी त्यांचे पा त्यांचे पाठीशी मला जे बोलणं कर केलेले आहेत त्यांनी त्या त्याच्या प्रेरणेवर मी चालतो. आज मला वैभव सर ठाकरेच्या मा दोन महिन्यापासून मी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. तसं मागील आम्ही आठ ते दहा वर्षापासून त्यांच्यासोबत आहोत. पण हे कंपनी इतकी मोठी आहे, या कंपनीचं काम भेटणं म्हणजे आपलं न- नशीब आहे, कासराळीचं नशीब आहे. आपल्याला एवढंच नाही, सोयाबीनच नाही, उडीद, तूर, मूग, चना हे सगळ्याच गोष्टी आपल्याला मिळणार आहेत. आज उडदाचं सुद्धा रेट खूप आहे यांच्या यांच्याकडून, पण ते अं, त्याप्रमाणेच ऑनलाईन करणं गरजेचं आहे. आणि जे ऑनलाईनचं पेरा आपल्या सातबारावर चोवीस पंचवीसचं पेरा सोयाबीनचं राहणं आवश्यक आहे आणि त्याच्यावर तुमचं ग- खाते नंबर पण राहणं गरजेचं आहे. आता काय करतात काही शेतकऱ्यांना काय खाते नंबर एक असते आणि माझं पेरा आलं.
दाखवण्यासाठी आणलं. त्याच्यानंतर यांची खरेदी दाखवली. खरेदीपासून हे भरपूर यांनी प्रयत्न केले दोन महिन्यापासून की आपल्या शेतकऱ्याला सोयाबीनसाठी किंवा फ्रूटच्या खरेदीसाठी शेतकऱ्यांना सेंटर भेटावं आणि शेतकऱ्यांचा त्याच्यासाठी बेनिफिट व्हावं, त्याच्यासाठी त्यांनी अथांग प्रयत्नही केले. प्रयत्नातून त्यांना सेंटरही भेटलं. तर कालपासून चार पाच दिवस झाले त्यांना I D आला. प्रत्येक शेतकऱ्याने फॉर्मही आणून दिले. फॉर्मपासून त्यांचं रजिस्ट्रेशनही चालू झालं. तर सर्वात महत्त्वाचा उद्देश म्हणजे एन सी सी एफ आणि नाफेड ह्या दोन संस्था केंद्र शासनाच्या आहेत. एक एन सी सी एफ हे फक्त नांदेड जिल्ह्यामध्ये फक्त यांना काम भेटलं आहे आणि नाफेड जे आहे पूर्ण MAHARASHTRA मध्ये नाफेड आणि व्ही सी एम एल अशा ज्या दोन संस्था, एक MAHARASHTRA स्टेट कोऑपरेटिव्ह संस्था आणि एक विदर्भ कोऑपरेटिव्ह मार्केटिंग संस्था. तर तुमच्या इथं कासाळीमध्ये दोन सेंटर आहे, एक MAHARASHTRA स्टेट कोऑपरेटिव्हचं आहे आणि एक विदर्भ कोऑपरेटिव्ह मार्केटिंग याचं सेंटर आहे. तर आपला सेंटरचा उद्देश काय आहे की आपण जे शेतकऱ्याचा माल घेतो, आता बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत असेल, सरनाही सांगितलं की पंधरा मॉइश्चर जे आहे ते बऱ्याच शेतकऱ्याचं पंधरा आहे, वीस आहे जे आहे ते, पण जे गव्हर्नमेंटचा जो हेतू आहे की चांगल्या दर्जाचा माल आणणे आणि चांगल्या दर्जाचा माल आणून बारा मॉइश्चरमध्ये हा माल साठवणूक करणे, याचा उद्देश काय आहे की पंधरा मॉइश्चरचा जर माल आणला तुम्ही, यांनी जर घेतला वखार महामंडळमध्ये हा तीन ते चार वर्षे किंवा पाच वर्षे राहू शकते, त्याच्यामुळे माल हा खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी आपण हे जे मॉइश्चर दिलेलं आहे गव्हर्नमेंटनं, जे केंद्र शासनानं जे दिलेलं आहे की बाराच्या आतच आपलं मॉइश्चर आलं पाहिजे, काळी कचरा जो आहे तो कमी प्रमाणात आलेला पाहिजे. चाळणी जर आपण घरूनच करून आलो तर आपला जो सरनं सांगितलं की आपलं जे नुकसान होऊन राहिलं चाळणीच्या खाली, आणि चाळणी खाली जो माल पडलेला आहे तुमच्या शेतकऱ्याचा, कोणत्या कोणताही शेतकरी असो, तर तो तुम्ही स्वतः शेतकरी तो खालचा माल नेऊ शकता. असं काही कोणत्या सेंटरवर तुम्ही माल ठेवायची गरज नाही आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर काही सेंटरवर अडचण आली तर तुम्ही भागवत सावकारला सांगा, कारण की तुमचा माल आहे तो. तुम्ही जर शंभर किलो आला आणि वीस किलो जर खाली पडत असेल तर तुम्ही तिथं लाजू नका की नाही बा हमाल नाही म्हणते म्हणून आपण ठेवून देतो. बरेच शेतकरी आहे. आता आमचे या जिल्ह्यामध्ये फक्त तीनच सेंटर आहे, पण दोन लाख क्विंटल आम्ही खरेदी करतो. याचं कारण आहे की जो चांगलं सेंटर चालवते त्यांनाच आम्ही भविष्यात संधी देतो. आता भागवत सावकारचं सेंटर हे दरवर्षी चांगल्या प्रकारे चालते किंवा शेतकऱ्यांना चांगली तिथं सुविधा भेटते म्हणून.
प्रतिनिधी Dadarao Ingale, N T V news Marathi, Biloli, Nanded.